अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला भावी कलम चारशे वीस, कलम चारशे सहा, कलम चारशे नऊ या कलमसह तीन एम पी आय डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादीप्रमाणे गुन्ह्यातील आरोपी जालिंदर संतोष दहिवाळ, राहणार शास्त्रीनगर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार पाचोड, जिल्हा संभाजीनगर यांनी फिर्यादीस मी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो, माझ्याकडे पैसे गुंतवल्यास मी तुम्हाला मासिक दहा टक्के परतावा देईल असे आमिष दाखवून फिर्यादीकडून रोख व ऑनलाईन स्वरूपात रक्कम रुपये पाच लाख रुपये घेतले होते. फिर्यादीस ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे परतावा अगर मूळ रक्कम न देता आरोपी हा पळून गेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील आरोपी जालिंदर संतोष दहिवाळ याने फिर्यादी प्रमाणेच इतर एकोणावीस लोकांकडून देखील शेअर मार्केट ट्रेडिंगद्वारे जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून देखील रोख व ऑनलाईन स्वरूपात ठेवी स्वीकारून त्यांना ठरवलेल्या व्यवहाराप्रमाणे मूळ रक्कम व परतावा न देता त्यांची देखील फसवणूक केली असल्याबाबत तपासात निष्पन्न झाले होते. फिर्यादी व एकोणावीस साक्षीदार यांची एकूण रक्कम रुपये एक कोटी तेवीस लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये फसवणूक केल्याचे निष्पन्न झालेले आहे. गुन्ह्यातील आरोपी जालिंदर संतोष दहिवाळ हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांनी आरोपिताचा अटकपूर्व जामीन अर्ज देखील फेटाळला होता. त्यामुळे आरोपी हा अटक चुकवण्यासाठी ठिकाणे बदलून राहत होता. सदर गुन्ह्याचे तपास करीत असताना गुन्ह्याचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे यांना तीन जून दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की प्रस्तुत गुन्ह्यातील आरोपी लिदर संतोष दहिवाळ, राहणार शास्त्रीनगर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार पाचोड, जिल्हा संभाजीनगर हा चाकण, जिल्हा पुणे येथे असल्याची बातमी मिळाल्याने त्यांनी सदरची बातमी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना दिली. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या नेतृत्वात तात्काळ तपास पथक नेमून आरोपितांचा शोध घेणे यासाठी पथक रवाना केले. चाकण, जिल्हा पुणे येथे रवाना केले होते. सदर गुन्ह्यातील आरोपी संतोष दहिवाळकर याचा चाकण पोलीस स्टेशन, जिल्हा पुणे हद्दीत दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी शोध घेत असताना तो रासे, तालुका चाकण येथे असल्याची माहिती मिळाल्याने शेवगाव पोलिसांनी चाकण पोलिसांसोबत मिळून आरोपिता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच आरोपी हा पळून जात असताना पोलिसांनी शिताफीने त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात दिनांक अटक केली आहे. वरील आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून गोवा, उत्तर प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यात वास्तव करत होता याची कबुली दिली आहे. आरोपी विरुद्ध इतर कुणीही व्यतीत अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात आले गेले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सो अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, सो उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे, तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Dharamsingh Sundarde, police constable Rahul Athare, police constable Shyam Gunjal, home guard Vijay Tupvihire, नगर दक्षिण जिल्हा मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे व पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय मगर. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.